होली ते तर ती कांदा ए, फिरव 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 फिरव, गाडी गाड गाडी गाड फिरव जल्दी. मित्रांनो एक होली सुटली, मी सोडा नव्हतो.
आता येऊ
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉग मध्ये. आणि आम्ही चाललो आता होली आणायला. सर्व गावकरी पण जमलेत. आतिश काय म्हणणार आज होली अंदाजे आपल्याला?
आज दरवर्षीप्रमाणे आम्ही चाललोय आज होळी आणायला. आता सर्व पोरं हळूहळू जमा होत आहे. तुम्ही बघा पुढे, मस्त आहे, एन्जॉय बघा.
चला, जर होली अंदाजा माहिती नसला तर आपल्या ब्लॉगमध्ये आहे जुन्या एक वर्ष आला, बघा तुम्ही होली अंदाला कशी मजा असते. आता यंदा पण बघा किती मजा आहे. आता भेल आहे, सरबत बनवतात इकडं, थंडे वगैरे आहेत. वापस ते काय आपला अनंत मधून पुढं येईल ते पण आहे. चला भेटू पुढं या आपण. मित्रांनो भेलची तयारी आहे, सर्वजण रेडी आहेत, गावातले पोरं पण रेडी आहे. मोरेश पाटील, मोरेश पाटील तर मान आहे यंदा. पाटील आहे मोरेश. चला तिकडं पण आहेत पोरं, भेटूया पुढे या आपण. बघा मित्रांनो भेल आणले आणि पुढे आणले आनंद चालवायचं. चला भेटू आपण. गाडी बी आणली आहे मस्तपैकी, सगळे भेटीन तीन गेंड. त्या ताडीवाडी यायची गाठ ताडीवरती बघा चाललंय. चला भेटूया पुढे या आपण. नाही बघा सर्वजण चाललेत, सर्व काही घेऊन सामान. चला भेटूया पुढे या. चला मित्रांनो आता निघतोय आम्ही गावातनं. सापाडला टेम्पो टेम्पो आहे, म्हणजे घेऊन चाललं टेम्पो तिकडं. तर बघा टेम्पो चाललाय होली आणायला. चला आता भेटूया आपण सापाडला मस्तपैकी. बंटीच्या घरी येवले आहे, तिकडून आणायचे. चला होली आणायला भेटू सापाडला. मित्रांनो आम्ही पोहोचलोय मस्तपैकी लोकेशनला, वाडीघरला. पोरं पण आहेत. ए कुणा टेम्पो नाही.
ही एक आहे आणि कुठली ती एक आहे. सगळी पोरं आल्यात. हे कोण आहे? मग कोण आहे?
लागली पाटील, लागली पाटील.
मासली वाटी कोण आहे? अरे कुणाला हाय? ए शांताने दिला नाही.
ते माझी बात कर. दहा टेम्पो तो मी खाते, मी का तुम्हाला खाता लवकर मोठा टेम्पो बापा म्हणजे तुमच्या आईला मग खाता नाही का लवकर? माझा मोठा टेम्पो
हा मग तुला काढता नाही तुझ्या वा.
नाही काढला. गावात होता, मी बाहेर होतो.
दादा तुझं लग्न झालेलं आहे? हे आता नाही ना सगळे आठवण एकदा तिच्या. अरे हवी काय चाललंय पुढं पुढं? दर्शन या दर्शन दर्शन दर्शन. हे दर्शन पहिले पाटला ते दर्शन.
थांबे, मस्ती नाही.
चार आहे तुझ्या आईची गांड, तुझे चार आहे.
मस्ती नको करू, जाईल तुझ्या आईची का
तू मागची का? हे टेक आहे मग टेक टेक मार चल मार. तिने काढ आमची व्हिडिओ. हे बत्ती काढ. एक दोन तीन. ए मग बा झाला. तुझ्या आईची गांड दिले ना मग तिने बस कल्लो त्याला. ए इथून इथून काढ.
ए लवड्या कुराट लागल माझं तुझं.
ए वाकड्याची ताकद खपली. चला मित्रांनो इथं एक हेवली तोडतात, इकडे पटके मारल्या तिथे जाऊया. लागली कुठं लागली?
अरे ते मार, ते मार.
जाता मारता. जतीनला दिलं, जतीनला पटका.
तुला रशी बांधली.
बांधती नो. पाच.
ए लाईनीची घे, लाईनीची लाईनीची घे.
हे नाही. हा घे. याचा ना लगीन होणार, याचा बी नाही होणार. हा तुम्ही तोडली नाही बाबा, पेपर राहिलाय पवन. तिथं पण हेवली तोडतात हे आपली पोरं. इथं पण बघू आता कुठली लवकर तुटते. मित्रांनो, माझी दोन्ही इथं हेवली तोडून झाले, म्हणजे पाच पाच फटके. आता पोरं मारतात, ए नकली पाटील, ए नकली पाटील, पण नकली पाटील. चला आता भेटूया पुढं. मित्रांनो, आईने आमच्या हेवली दिली या. हे बघा पोरं तोडतात आपली. Thank you आई. बंटीची मम्मी आहे. चला आता बघूया कुठली पहिले तुटते. हे ना काय दर्शन तर लगीन बी नाही होय, पहिले फटके मारते रे. दरवर्षी मारते. यो दर्शन, दर्शन पहिले फटके मारतो रे, लगीन ना होय, काही समजायला मार्ग नाही.
काय मी पाटलाला मान नाही देणार म्हणून
<laughs>
पाटलाच्या ह्याच्यामध्ये पडे नाही. पाटील बिटील घाला इथं आपल्या हातात कुराट भेटतो घे मारून.
मित्रांनो, एक एवढी तुटली, मी तोडा नव्हतो. सगळेजण पाया पडतात. मानव बिनव हाकुल तिथून. चला हेवली तुटली एक. इथे हेवली तुटाची बाकी आहे. चला भेटू पुढे या.
त्याला माहिती पडले कर बघतान काय ते वाढत बी नाही. मित्रांनो किती वाढतात बघा, तरी येत नाही एवढे. बघा सगळे दर्शन करतात हे होली तुटल्यावरती. आमच्या ह्याच्यात परंपरा आहे आमची. चला भेटूया आपण पुढे. मित्रांनो चला आता झालंय मस्त की दोन एवढ्या तोडून. सर्व पोरं पण आहेत, शेंडा बिंडा तोडतात, पाया वगैरे पडतात. आता आम्हाला भेल वगैरे वाटतील, सरबत वगैरे, कलिंगड वगैरे. चला भेटू पुढे आपण. आणि सगळी पोरं आपली ग्रुपची. हे पाटला जेवली महाकाल ग्रुपने. हे मुख्या का मनीषनी तोडून तोडून बाबा बाबा पुढच्या लग्न तर होते. वा रे वा, पुढच्याला होऊन जाऊ दे. ए पेटी सिद्ध्या, चला तिथे बेल वगैरे वाढतात, तर तिकडे जाऊया आपण. प्रणय बघा बेल वाटते, सर्व पोरं पण आलेत बेल खायला. तो बरं आहे बेल. ही बघा आली जत्रा कशी. हे जत्रा आली बेल खायला. चला बेल खाऊन भेटू. वकील का मित्रांनो आता पुडा वाटलाय मस्त की सर्वजण लाईन लावलेली. आता कमी झाली जरा लाईन, जरा पुला काढून घेतो आणि बेल पण खाऊन घेतो. भेटूया नंतर. दर्शन शेठ काय म्हणणार?
माझ्या पंच लोकांना माझ्यावरती विरुद्ध चालतात. ताडी मी पित नाही, भेळ माझ्यामध्ये परसाना म्हणून खात नाही, आणि त्याच्यानंतर समोसा मी खात नाही, र- रसगुल्ला रसगुल्ला नाही काय ते बुंदी लाडू मी खाय नाही.
मोदी.
माझ्यासाठी पर्सनल डब्बा आणलेला मी.
हा चला दोन चकड्या टाका.
दोन चकल्या ना चार घे.
घरी घरी आमच्या इकडे येतो. ठीक आहे. मग स्पेशल चकल्यांचा पॅकेट आणला. पंचांच्या अंगावरती माझा एकशे वीस रुपये झाला का?
चला दुसऱ्या जाऊया सारखा सत्कारला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इथं बा अधिक आम्ही न्यायाच्या दोस्तींच्या इथं आलोय येवली तोडायला. ही न्यायाची आई, सर्व फॅमिली आहे. कोणची आई? बंटीची आई. हा, बंटी. बंटी काय म्हणणार? बंटी मस्त मस्त, एक नंबर. चला सरबत आणलं. मग बोललो पहिले स्टार्टिंगला सरबत यो आहे ना त्यांचाच आहे बंटी आमचा, कलिंगड आणि सरबत. आता गौरव वाटतं तिकडं सर्व पोरं आहेत. चला आता येवली उचलायला भेटू. तर मित्रांनो चला आता येवली उचलतात आम्ही सर्व पोरं आमची.
तुका परिंदाला घेतला, ए परिंदा घेतला ना.
मित्रांनो उचलले आपल्या पोरांनी येवली. ए वाजव ईशा. ए फिरव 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 फिरव, गाडी काढ गाडी काढ, फिरव चौकी ताकद मध्ये. ए बाजू गाड गावपो. एक येवली ते येवले मित्रांनो. आता दुसरे येवले आणायला ठेवतात ती कांदा.
त्याच्या उचलून त्याच्या थोडी त्याच्या त्याच्या उचलली पण अटकली. चला मित्रांनो, झालेलं आहे येवले ठेवून. आता मस्त गाडीची रेली निघाल आमची. गाडीची रेली बघणार तर तुम्ही पक्का हसणार. चला भेटूया पुढे या. गाड्या किती आहेत ना मला? गाड्या किती आहेत ना? होली होली हे जे मित्रांनो आलेल्या आहेत येवल्या गावात आणि पोरं पण सगळे पोचलेत गावात. हे बघा येवल्या आल्या तिथं. मित्रांनो येवल्या आलेले आहे. चला भेटूया पुढं. मित्रांनो दुसरी होळी येवली काढतात त्याच्या आतमधनं. मित्रांनो आपली बारीक पोरं सुपाऱ्या काढतात हे. सुपाऱ्या काढल्या का नाही?
मी कुठे येऊ?
काय सुपाऱ्या
ए इथे रे, इथे. ए तू कोण ए तू आमच्या
हे किती काढल्या सुपाऱ्या?
आमची साईड आहे इथे इथे. ए तामे तामे बाजू.
सुपर आहे काय काय यायलास?
शांत राहा. आता एवढ्याले सगळेजण निघाला बघू आपण पिचकारी उडू. हे म्हणत बोल काहीतरी आपला ब्लॉग. अरे बोल ना, तू बोल ना, बोल तर मारे तुला इतका जाते.
हे नको हे. चला मित्रांनो, हे सुपाऱ्या काढतात. चला भेटूया नंतर, या ब्लॉग एंड करू. चला मित्रांनो, ब्लॉग इथे एंड करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग होलीचा मस्त वाटला असेल तुम्हाला, बघायला लास्टपर्यंत बघितला असेल तर बघायला तुम्ही मजा किती गेली आम्ही होलीला. चला भेटूया पुढं.